आकाश आपल्या आईवडिलांना एकुलता एक मुलगा होता. आकाशचा जन्म एका खेड्यागावात झाला होता, पण तो 5 वर्षाचा असल्यापासूनच शहरात आपल्या आत्याकडे राहत होता. त्याचे आईवडील गावात शेती करायचे. शेती हेच त्यांच्या उत्पन्नाचे साधन होते. तशी त्यांना शेती भरपूर होती. आकाशचे वडील गावचे पाटील होते, श्रीमंत होते. पण आकाश एकुलता एक असल्यामुळे त्याला शिक्षण चांगले भेटावे म्हणून आकाश शहरात आत्याकडे राहायचा. आकाशला खेडगाव आणि खेडेगावातील लोक माणसे अजिबात आवडत नव्हते. तो सुट्टीला देखील आपल्या आईवडिलांकडे राहायला येत नव्हता. आला तरी 2 दिवसात परत जायचा. त्याच्या आईवडील त्याच्या सांगण्याचे खेड्यागावातील माणसे चांगली असतात, मायाळू असतात, पण आकाशच्या ते डोक्यात बसत नव्हते. दिवसामागून दिवस जात होते. आकाशचे शिक्षण पूर्ण झाले होते आणि तो मोठ्या कंपनीत सॉफ्टवेअर इंजिनियर म्हणून कामाला सुद्धा लागला होता. त्याने स्वबळावर शहरात 3 BHK plot घेतला होता. तो त्याच्या आईवडिलांना शहरात राहण्यासाठी खूप आग्रह करायचा, पण आकाशचे आईवडील शेती सोडून येत नव्हते आणि आकाश शहर सोडून खेड्यागावात येत नव्हता. आकाशच्या आईवडिलांनी विचार केला की आकाशची नोकरी चांगली आहे, घरात सुद्धा कशाची काही कमी नाही. आकाशचे आता लग्नाचे वय झाले आहे, पण इतक्या लवकर आकाश लग्नाला तयार नव्हता. तो नको म्हणत असताना देखील आकाशच्या आईवडिलांनी परस्पर आकाशला मुलगी पाहण्याचा कार्यक्रम सुरू केला होता. त्यांच्या पाहुण्यामधील एकाने आकाशसाठी मागणे आणले होते. आकाशचे आईवडील आणि काही मोजकी माणसे मुलगी पाहायला गेले. पाहण्याचा कार्यक्रम झाल्यावर त्यांना मुलगी खूप आवडते आणि ते मुलीचे काही फोटो आकाशला पाठवण्यासाठी घरी घेऊन येतात. दुसऱ्या दिवशी त्यांनी आकाशला फोन केला आणि त्याला सांगितले की त्यांनी त्याच्यासाठी मुलगी पाहिली आहे, त्यांना खूप आवडलेली आहे. ते सांगतात की आम्ही तुला मुलीचे फोटो पाठवले आहेत, फोटो पाहून घे आणि पसंत आली तर होकार दे. तरी आकाश त्यांना सांगत होता की मला आत्ताच लग्न करायचं नाही आणि ते पण खेड्यागावातल्या मुलीसोबत. आकाशचे वडील त्याला खूप समजवतात. त्यावर आकाश थोड्या वेळाने विचार करतो आणि ठीक आहे म्हणतो. तुम्ही पाहिले असेल तर मला पाहायची गरज नाही, तरी पण तू मुलगी पाहून घे, त्याचे वडील म्हणतात आणि त्याला फोटोसोबत मुलीचा बायोडेटा पण पाठवतात. आकाशला पोस्ट मिळते. तो मुलीचा फोटो पाहतो आणि त्याच्या आईवडिलांना फोन लावतो आणि म्हणतो, मुलगी सावळी आहे बाबा. पण त्याचे वडील म्हणतात, तू बघ आता, आम्हाला तर पसंत आहे, तिचं घर खानदानसुद्धा चांगलं आहे, मुलगी नाकीडोळी छान आहे. वडिलांनी समजवल्यानंतर आकाश त्यांना होकार देतो. दुसऱ्याच दिवशी आकाशचे वडील मुलीच्या लोकांना फोन करून होकार देतात आणि बैठक बोलवतात. बैठकीत लग्नाची तारीख 2 महिन्यानंतर ठरते. दिवस निघून गेले आणि लग्नाची तारीख जवळ आली. आकाश आठवडाभर आधी सुट्टी घेऊन गावाला आला होता. त्याच्या चेहऱ्यावर कसलाच आनंद नव्हता.
लग्नाच्या 2 दिवस अगोदर त्याचा साखरपुडा होतो. आकाशने मुलीला म्हणजेच रूपाला साखरपुड्याच्या दिवशीच पाहिले आणि त्याला धक्काच बसला. त्याने विचार केला होता की आईवडिलांनी बघितली म्हटल्यावर मॉडर्न असेल, पण तर ती सावळी आहे आणि त्यामध्ये तिचा अवतार, साडी, मेकअप सगळं सगळं गावंढळ होतं. एकदम खेड्यागावातली वाटत होती. मुलगी पाहायच्या अगोदर आईवडिलांनी थोडा तरी विचार करायला हवा होता. मी एक शहरात राहणारा आणि मला असली मुलगी शोधली. आकाश खूप निराश झाला होता आणि विचार करत होता की लग्नाला नाही म्हणून टाकू, पहिलं मुलीला भेटलो असतो तर बरं झालं असतं, अशीच त्याच्या मनात बडबड चालू होती. त्याचं लग्न करायचं मन नव्हतं, पण लग्नसुद्धा मोडू शकत नव्हता. 2 दिवसावर लग्न आलं होतं. लग्नाची सगळी तयारी झाली होती आणि लग्न मोडले तर आईवडिलांची गावात इज्जतसुद्धा राहणार नव्हती. हा सगळा विचार करून आकाश गप्प राहिला. पाहता पाहता 2 दिवसांनी लग्नसुद्धा झाले. लग्नानंतर आकाशने रूपाला पाहिलंसुद्धा नाही आणि तिच्यासोबत बोललासुद्धा नाही. रूपा त्याच्यासमोर बोलण्याचा प्रयत्न करत होती, पण आकाश तिला टाळायचा आणि तिथून निघून जायचा किंवा काहीतरी तिला उत्तर देत नव्हता. आकाशचं वागणं रूपाच्या लक्षात येत होतं. त्याच्या या वागण्याने रूपा खूप दुःखी होती. 4-5 दिवसानंतर आकाश आपल्या वडिलांना म्हणाला, माझ्या सुट्ट्या संपणार आहे, मला उद्या शहराला जायचं आहे. त्यावर त्याचे आईवडील म्हणाले, तुझ्यासोबत आता रूपाला सुद्धा घेऊन जा. पण आकाश म्हणाला, रूपाला 4-5 दिवस माहेरी पाठवा, कारण ती लग्नानंतर माहेरी गेली नाही. मी पुढच्या आठवड्यात आल्यावर तिला शहरात घेऊन जाईल. ठीक आहे, पुढच्या आठवड्यात रूपाला घेऊन जा, आकाशचे वडील म्हणाले. एक आठवडा होऊन गेला, पण आकाश रूपाला एकदाही सुद्धा फोन केला नाही आणि रूपाबद्दल आपल्या आईवडिलांना एक शब्दही बोलला नाही. रूपाला आता सासरी येऊन 10 दिवस झाले होते, तरी आकाश तिला न्यायला आला नव्हता की फोनसुद्धा केला नव्हता. आकाशच्या वडिलांनी आकाशला फोन केला की आता तरी रूपाला शहरात घेऊन जा. त्यावर आकाश म्हणाला की आता मला ऑफिसच्या कामासाठी शहराच्या बाहेर जायचं आहे, आल्यावर तिला घेऊन जाईन. पण रूपाचे मन खूप दुःखी होते. तिला आकाशचं वागणं कळत होतं. ती आकाशला फोन करायची, पण आकाश फोन उचलत नव्हता आणि चुकून उचलला तर मी आता बिझी आहे, नंतर फोन करेल असं बोलून फोन ठेवून देत होता. जेव्हा जेव्हा आकाशचे वडील रूपाला शहरात घेऊन जायचं सांगत होते, तेव्हा तेव्हा आकाश वेगवेगळी कारणं सांगत होता. एक महिना असाच निघून गेला. आता आकाशच्या वडिलांच्या सुद्धा लक्षात आलं होतं की आकाशला रूपाला त्याच्यासोबत शहरात घेऊन जायचं नाही.
शेवटी रूपानेच तिच्या सासऱ्यांना विचारले की आकाश मला त्यांच्यासोबत शहरात का नाही नेऊन जात? माझं काही चुकलं आहे का? त्यांना माझा काही त्रास आहे का? आकाश माझ्यासोबत बोलतसुद्धा नाहीत आणि आता एक महिना होऊन गेला तरी मला शहरात न्यायलासुद्धा आले नाही. सुनबाई, असं काही नाही, फक्त तो थोडा कामात व्यस्त आहे. त्याने मला कालच फोन केला होता, म्हणाला पुढच्या आठवड्यात गावाला येतो आणि रूपाला घेऊन जातो. आकाशच्या वडिलांनी काहीतरी खोटं सांगून तात्पुरती तिची शंका घालवली. नंतर ते स्वतःच्या रूममध्ये गेले आणि आकाशला फोन लावला. ते आकाशला म्हणाले, तू लवकरात लवकर ये आणि रूपाला तुझ्यासोबत घेऊन जा. आता मला काहीच सांगू नकोस आणि मी काही ऐकणार नाही. आणि फोन ठेवून देतात. इकडे आकाश विचार करतो, मी तरी किती दिवस आणि काय काय कारण सांगणार? त्यापेक्षा गावाला जातो आणि बाबांशी बोलतो की मी त्या गावठी मुलीला शहरात घेऊन जाणार नाही. 2 दिवसात आकाश गावाला येतो. संध्याकाळीच आकाश जेवायला बसलेला असतो. आकाश त्याच्या आईवडिलांना म्हणतो, आई, खूप दिवसांनी असं चविष्ट आणि गरमागरम जेवण भेटलं आहे. आत्याकडे होतो तेव्हा ती पण चविष्ट जेवण बनवायची, पण आता प्लॉटमध्ये राहतोय तर मेसचं जेवण असं नसतं. नको नाराज हो बाळा, आता तुला दररोज असं गरम गरम आणि चविष्ट जेवण मिळेल, कारण रूपा तुझ्यासोबत येत आहे ना आता. आकाशची आई आकाशला म्हणाली, कोण म्हटलं आई तुला की मी रूपाला शहरात घेऊन जाणार आहे? मी नाही घेऊन जाऊ शकत तिला शहरात. का नाही घेऊन जाऊ शकत तू शहरात तिला? आकाशचे वडील आकाशला म्हणाले, कारण त्यांनी आईचं आणि आकाशचं बोलणं ऐकलं होतं. बाबा ते आकाशला काय बोलावं ते कळेना. काय देते उत्तर द्या, का नाही घेऊन जाऊ शकत तू तिला? बाबा, ती शहरातल्या वातावरणात नाही राहू शकणार, असे आकाश हळू बोलला. रूपा ऐकेल हो, ऐकेल तर ऐकेल, तिला तरी कळू दे. एवढं बोलून आकाश त्याच्या रूममध्ये निघून गेला. त्याच्या मागोमाग त्याचे वडीलसुद्धा जातात आणि त्याला समजवतात की हे बघ आकाश, मी तुला फोटो आणि बायोडाटा पाठवला होता आणि तुला म्हणालो सुद्धा होतो की गावाला येऊन तिला भेट, पण तू आला नाही आणि आता हे सगळं बोलतोय. असंच तुला वागायचं होतं तर लग्न का केलंस? कशाला तिच्या आयुष्याशी खेळला? बाबा, मला नव्हतं माहिती तिचं राहणं वागणं गावासारखं गावठी असेल. मला वाटलं तुम्ही माझ्यासाठी एक मॉडर्न मुलगी शोधली असेल. ती शहरात नाही राहू शकणार बाबा. हे बघ आकाश, मला यातलं काहीच माहिती नाही. तुला सुनबाईला शहरात घेऊनच जावं लागेल, नाहीतर गावातले आम्हाला नावं ठेवतील आणि ती बिचारी कधीपर्यंत येथे असंच राहणार.
बस झालं, मला यावर आता चर्चा नको. आकाशने विचार केला, आता चर्चा करून काहीच फायदा नाही. बाबा आता मान्यच करणार नाही. त्यापेक्षा मी रुपाला शहरात घेऊन जातो. शहरातलं वातावरण बघून ती स्वतःच गावात पळून येईल. त्या गावठी अडाणीला काय कळतंय. दुसऱ्या दिवशी आकाश रुपाला घेऊन शहरात येतो. पूर्ण रस्त्यामध्ये तो रुपाशी बोलत नाही की पाहतसुद्धा नाही. घरी येता येता रात्र होती. जेव्हा रुपा घरी येते तेव्हा घर पाहते, तेव्हा घर पाहून अस्वच्छ होते. सगळं सामान इकडे तिकडे पडलेलं होतं. रुपा हातपाय धुवून फ्रेश होऊन किचनमध्ये जाते. किचनमध्ये आवाज आल्यानंतर आकाश तोंड पाडून किचनमध्ये जातो आणि रुपाला म्हणतो, मी बाहेरून जेवण मागवतो, तुला जेवण बनवायला खूप उशीर होईल, मला उद्या सकाळी लवकर उठून ऑफिसला जायचं आहे. अरे नाही, तुला बाहेर जाण्याची गरज नाही, मी गावावरून जेवण बनवून आणलं आहे, फक्त गरम करायचं आहे आणि मी तेच करत होते, रुपा आकाशला म्हणते. चला, एवढी तरी अक्कल आहे तिच्यामध्ये, आकाश मनातल्या मनात बोलतो. जेवण झाल्यावर आकाश बेडरूममध्ये झोपायला जातो. दुसऱ्या दिवशी सकाळी रुपा लवकर उठते, दूधवाल्याकडून दूध घेते आणि किचनमध्ये जाऊन चहा आणि नाश्ता बनवते. तिकडे आकाश उठून ऑफिसला जाण्यासाठी आवरतो आणि चहा नाश्ता न घेता, त्याचा टिफिन न घेता आणि तिच्यासोबत काही न बोलता ऑफिसला निघून जातो. संध्याकाळी जेव्हा तो ऑफिसवरून घरी येतो तेव्हा पाऊस चालू झालेला असतो. तो भिजलेला असतो. आकाश आल्यावर लगेच रुपा त्याला टावेल देते, तोंड हातपाय धुवायला गरम पाणी देते आणि कपडे काढून ठेवते. ते झाल्यावर त्याला गरम गरम चहा देते आणि म्हणते, कसा होता आजचा दिवस? आकाश तिच्याकडे न पाहता ठीक होता एवढेच उत्तर देतो आणि थोड्या वेळाने जेवण करून झोपी जातो. रुपाला त्याचं वागणं खटकत होतं, पण ती स्वतःला समजवायची की थोडे दिवस लागतील, पण होईल सर्व व्यवस्थित. दुसऱ्या दिवशी आकाश ऑफिसला जाताना रुपा त्याच्या हातात जेवणाचा टिफिन देते. इच्छा नसताना आकाश टिफिन घेतो आणि ऑफिसला जातो. ऑफिसमध्ये त्याच्या मित्रमैत्रिणींना रुपाच्या हातचं जेवण खूप आवडतं. त्याचे मित्रमैत्रीण त्याला विचारतात, कधी ओळख करून देणार आमची वहिनीशी? आकाश मनातल्या मनात विचार करतो, कुठे त्या गावठी अडाणी यांच्याशी ओळख करून देऊ, हसतील सगळे माझ्यावर, नंतर दररोज चिडवतील. आकाश विचारात हरवलेला असताना एक मित्र परत विचारतो, अरे सांग कधी घेऊन जातोस? लवकर भेटू, आकाश म्हणतो आणि आपल्या कामात लागतो. दुसऱ्या दिवशी आकाश ऑफिसला गेल्यावर रुपा तिच्या शेजारच्या बाईसोबत मार्केटला जाते. घरात जे सामान लागते ते घेते आणि काही सामान घरात सजवायला लागते ते घेऊन येते. घरी आल्यावर रुपा घराला खूप छान सजवते. संध्याकाळी आकाश जेव्हा घरी येतो तेव्हा त्याला घर खूप प्रसन्न वाटते. त्याला सजवलेलं घर खूप आवडते, पण तो काहीच प्रतिक्रिया देत नाही आणि रूममध्ये निघून जातो. रुपा थोडी नाराज होते. काही वेळेस विचार करते की घरी सगळं सांगून टाकू, पण तिला कोणाला त्रास द्यायचा नव्हता. सगळे काळजी करत बसतील म्हणून ती सगळं सहन करत होती. सांगू तरी काय फायदा होणार?
आयुष्यभर आपल्याला आकाशसोबत राहायचं आहे असा विचार करून ती गप्प बसायची. रविवार असल्यामुळे आकाशला ऑफिसला सुट्टी होती आणि आकाशचा बड्डेसुद्धा होता. सकाळी उठल्यावर रुपा आकाशला हॅपी बर्थडे म्हणते. तो काहीच प्रतिक्रिया न देता thanks म्हणतो आणि पेपर वाचायला लागतो. रुपा विचार करते की आपल्यामध्ये बोलणं होत नसतं म्हणून काय झालं, माझ्या नवऱ्याचा तर बड्डे आहे, त्यामुळे काहीतरी स्पेशल करायचं ठरवते. तिने जेवणासोबत खीर आणि गुलाबजाम सुद्धा बनवते. आकाश त्याच्या ऑफिसच्या मित्र आणि मैत्रिणीला कोणत्या तरी रेस्टॉरंट्समध्ये पार्टी देण्याचा विचार करत होता आणि विचार करतो की आत्ताच त्याला फोन लावून आमंत्रण देऊ. त्यांना फोन करायला तो मोबाईल हातात घेतोच की दरवाजाची बेल वाजते. आकाश जसा दरवाजा खोलतो तसे सगळे मित्र आणि मैत्रिणी जोरजोरात ओरडतात, सरप्राईज, आणि केक घेऊन आत येतात. त्याच्या मित्रांमध्ये काही लग्न न झालेले मित्र, काही मैत्रिणी, एक विदेशी मैत्रीण आणि लग्न झालेल्या मित्रांनी त्याच्या बायकांना सुद्धा आणले होते. त्याच्या बायका चांगल्या नोकरीला होत्या आणि त्यांचं राहणं वागणं खूप सुशिक्षित होतं. आकाशला खूप टेन्शन आलं होतं. तो विचार करत होता की अरे हे सगळे घरी का आले? आता मला यांना त्या गावठी अडाणी रूपासोबत ओळख करून द्यावीच लागेल. त्यांचे मित्र त्याच्याकडे पाहून बोलतात, काय झालं आकाश, सरप्राईज आवडलं नाही का? आकाश म्हणतो, अरे नाही, तसं काही नाही, ते मला वाटलं नव्हतं की तुम्ही सगळे असे याल आणि मला सरप्राईज द्याल. सगळे त्याला बड्डे विश करतात. त्याला एक मित्र म्हणतो, अरे आकाश, घर किती स्वच्छ आहे आणि सजावट पण खूप सुंदर केली आहे. वहिनी घरी आली पण घराचं रूप बदललं रे, नाहीतर आम्ही मागच्या वेळेस आलो होतो तेव्हा घर पाण्यासारखं होतं. आणि सर्व हसायला लागतात. त्यावर आकाश विचार करतो की तिला बाकीचं येतं काय, फक्त जेवण आणि हे दोन गोष्टी येतात, फक्त हे चांगलं होत करते. आकाश हसून म्हणतो, हा बाबा, हे सगळं रूपानंच केलं आहे. त्याचा आवाज ऐकून रूपा बाहेर येते तेव्हा आकाशच्या एका मित्राची बायको तिला हाय बोलते, हात पुढं करते. तेव्हा रूपा तिला हात जोडून नमस्ते करते. सगळे मित्र मैत्रिणी तिला नमस्ते करतात. हे सगळं बघून आकाशचं तोंड पडतं. तो रूपाकडे पाहतो आणि आत जायला इशारा करतो. रूपा आत जाते आणि सगळ्यांना पाणी देते. पाणी देऊन ती परत आत जाते आणि जे तिने गुलाबजामुन आणि खीर बनवली होती त्याने प्लेट भरते आणि त्यामध्ये मार्केटमधून आणलेले वेफरसुद्धा ठेवते. बाहेर जाऊन ती एक हा नाश्ता सगळ्यांना देते. तेव्हा त्यातली एक मैत्रीण म्हणते, अरे वहिनी, तुम्ही पण आमच्यासोबत बसा, गप्पा मारा, जेव्हापासून आले तेव्हापासून पाहते तुम्ही कामच करताय. त्यांच्या म्हणण्यावर रूपा तिथे सगळ्यांसोबत बसते. रूपा सगळ्यांना नाश्त्याचा आग्रह करते. नाश्ता केल्यावर सगळे रूपाचे कौतुक करतात. आकाशच्या मित्राची बायको म्हणते, तुम्हाला जेव्हा वेळ असेल तेव्हा मला गुलाबजामुन बनवायला शिकवा हां, मला असे चांगले गुलाबजामुन बनवताच येत नाही, कायम फसतात.
आकाशसुद्धा नाश्ता करतो. त्यालासुद्धा सर्व डिशेस टेस्टी वाटतात. मनात तो कौतुक करतो, पण तोंडाने मात्र बोलत नाही. त्याला जी एक विदेशी मैत्रीण होती तीसुद्धा नाश्त्याचे कौतुक करते आणि सगळ्यांसोबत गप्पा मारू लागते. सगळेजण गप्पा गोष्टीत व्यस्त होऊन जातात. रूपाचं खाली मान घालून गुपचूप बसलेली असते. तेव्हा आकाशचा एक मित्र म्हणतो, अरे वहिनी, तुम्ही गप्प का बसला आहात? तुम्ही सुद्धा आमच्याशी गप्पा मारा की. तेव्हा आकाश विचार करतो की सगळेजण इंग्लिशमध्ये बोलत आहेत, या गावठी अडाणीला काही समजत नसेल, ती काय बोलणार? त्याच वेळेस ती विदेशी मुलगी रूपाला इंग्लिशमधून विचारते की तुम्ही पहिल्यांदा हैदराबादसारख्या मोठ्या शहरात आल्या आहात का? तेव्हा आकाश मनात म्हणतो की हिला काही समजले नसेल, काय विचारलं आहे ते. तेव्हा रूपा काय बोलायच्या आत आकाश म्हणतो की यस. पण पुढे आकाशला काय बोलावं तेच कळत नव्हतं. तो पुढे बोलण्यासाठी ततमम करायला लागतो. तेव्हाच त्याच्याकडे सगळ्यांचे आश्चर्याने पाहते, कारण आकाशला रूपाबद्दल काहीच माहिती नव्हतं. तेव्हा रूपा सगळ्यांना बोलते, यस, हां, हैदराबादला आणि पहिल्यांदाच आले आहे, पण मुंबईला आणि अहमदाबादला इंटरव्ह्यूसाठी गेले आहे. जशी रूपा बोलून थांबते तसा आकाश तिच्याकडे खूप आश्चर्याने पाहतो. आकाशचा एक मित्र हसून म्हणाला की अरे वा, वहिनी तर तुझ्यापेक्षा चांगल्या ॲक्टिव्हमध्ये इंग्लिश बोलतात. आणि सगळे जोरजोरात हसायला लागले. थोड्या वेळाने सगळे हॉटेलमध्ये जेवायला गेले आणि तिथून सगळे आपल्या आपल्या घरी गेले. पण आकाश अजूनसुद्धा रूपासोबत बोलत नव्हता. घरी आल्यावर आकाश रूममध्ये गेला आणि लगेच त्याच्या वडिलाला फोन लावला आणि म्हणाला, बाबा, रूपाचे शिक्षण काय झाले आहे? तू हे सगळं का विचारतोस? काय झालं आहे? तुला मी बायोडाटा पाठवला होता ना, तू पाहिला नाहीस का? आकाशचे वडील आकाशला म्हणाले. आकाशने हे ऐकताच फोन कट करतो आणि रूपाचा बायोडाटा मोबाईलमध्ये शोधतो. त्याला बायोडाटा दिसतो आणि त्यामध्ये शिक्षण लिहिलेलं असते. तेवढ्यात आकाशच्या वडिलांचा आकाशला फोन येतो आणि ते हसून म्हणतात, काय बायोडाटा पाहिला होता का? हे आकाश हळूच म्हणतो, अरे गाढव, मी तुझ्यापेक्षा जास्त शिकलेली आहे आणि तुझ्यापेक्षा जास्त कमवतसुद्धा होती. ते तर लग्नामुळे तिने कॉलेजची नोकरी सोडली आहे. हे ऐकून आकाशला रात्रभर झोप नव्हती. तशी आता हळूहळू रूपा आवडायला लागली होती. तिचं राहणीमान शहरात आल्यावर बदलले होते आणि शहरात आल्यामुळे तिचा रंगसुद्धा खुलला होता. पण एकच आडवं येत होतं, ते म्हणजे ती गावठी आणि अडाणी आहे. पण कालच्या प्रसंगानंतर त्याला कळाले होते की ती शिकलेली आहे. आपण उगाच तिला तिरकस वागणूक दिली हे त्याच्या मनात सलत होतं. त्यामुळे तो रात्रभर झोपला नव्हता. तो सकाळी उठून चहा नाश्ता करून ऑफिसला निघून जातो, पण तो खूप अस्वस्थ होता. त्याचे ऑफिसमध्ये कोणत्याच कामामध्ये मन लागत नव्हते. त्याला रूपाची माफी मागायची होती, पण इगो आडवा येत होता. तो संध्याकाळी ऑफिसवरून लवकर घरी येतो. जेव्हा रूपा आणि आकाश रात्रीचे जेवण जेवत होते तेव्हा आकाश रूपाला म्हणाला की बाबा म्हणत होते तू शहरात नोकरी शोधणार आहेस. तेव्हा रुपा हसली आणि म्हणाली, आज सांगितले का? ते पण 2 महिन्यानंतर. आकाश तिच्याकडे आश्चर्याने पाहतो आणि म्हणतो, नाही ते मी विसरलो होतो. मग कधी लक्षात आले? काल रात्री बायोडाटा बघितल्यावर, रुपा हसत म्हणाली. आकाश यावर काहीच बोलत नाही, गप्प बसतो आणि मान खाली घालतो आणि हळूच सॉरी म्हणतो. मग रुपा बोलते, बरं आकाश, जर मी एवढी शिकलेली नसते तर आपलं जीवन असंच चालू राहिलं असतं का? नाही, मी हळूहळू बदलण्याचा प्रयत्न करत होतो, फक्त त्याला वेळ नक्की लागला असता. तू मला हळूहळू आवडू लागली होती. मला वाटलं तू अशिक्षित आहेस, पण सॉरी परत. पण पुढे जाऊन जर मला लग्नाविषयी कोणी सल्ला मागितला तर मी त्याला नक्की सल्ला देईल की एकदा मुलीला भेट आणि तिचा बायोडाटा नक्की पहा, आकाश रुपाला म्हणाला आणि दोघं हसायला लागले. आणि अशा तऱ्हेने त्यांच्या पुढील संसार हसत खेळत चालू झाला.